मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, टेंभी नाक्याच्या शाखेत आजही dharmaveer Anand Dighe साहेबांची खुर्ची तशीच ठेवलेली आहे. शिवसेनेचे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जेव्हाही या शाखेत येतात त्यावेळी ते बाजूच्या खुर्चीवर बसतात. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद चिंतामणी दिघे यांना आजही शिवसेनेचे नेते वडिलांच्या जागी मानतात. ती एक व्यक्ती नव्हती तर एक संस्थान होतं. त्यांनी अनेक लोकांचे उद्ध्वस्त होणारे संसार वाचवले, मुलांची शिक्षणं केली, तरुणांना नोकऱ्या मिळवून दिल्या, अनेकांची आजारपणं काढली, त्यांना मदत केली. सामान्य माणसांची सगळी कामे ते करायचे. स्वतःच घरदार सोडून ते लोकांची कामं करायचे. पण त्यांनी स्वतः कधीच निवडणूक लढवली नाही. ते लोकनेते होते. आजही त्यांनी केलेल्या समाजकार्यासाठी ते लोकांच्या लक्षात आहेत. त्यासाठी ठाण्यात त्यांना सर्वोच्च जागी मानलं जातं. म्हणून त्यांची खुर्ची टेंभी नाक्याच्या शाखेत तशीच ठेवलेली आहे. Anand Dighe यांच्या निधनानंतर त्या खुर्चीवर बसण्याची हिंमत कधीही कोणीही केली नाही आणि भविष्यातही करणार नाहीत, कारण त्यांची जागा कोणीही घेऊ शकत नाही अशी भावना तिथल्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.